नमस्कार मंडळी, नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी काहीतरी पौष्टिक आणि झटपट बनवायचं असेल तेही घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये, तर ही रेसिपी सर्वात महत्त्वाची आहे. आज मी तुम्हाला गहू पिठापासून आंबोळीची रेसिपी किंवा तुम्ही ह्याला घावण बोललं तरी चालेल किंवा गहू पिठाचा नाश्ता बोललं तरी चालेल, फक्त दोन जिन्नसामध्ये ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. दुसरं काहीच वापरायची गरज नाही तुम्हाला. मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कोणतीही वाटी तुम्ही सेट करू शकता किंवा कपाच्या मापाने सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. तरीसुद्धा मी तुम्हाला माप सांगतो. ही वाटी मी कपाप्रमाणे सेट करून घेतलेली आहे, म्हणजेच की मी एक मोठी वाटी गहू पीठ घेतलेलं आहे एक कपाच्या नुसार, आणि वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर दीडशे ग्राम इतकं हे पीठ घेतलेलं आहे. आणि ज्या वाटीने मी गहू पीठ घेतलं आहे त्याच वाटीने मी अर्धी वाटी रवा घेतला आहे. रवा तुम्ही बारीक घेऊ शकता किंवा जाड घेऊ शकता, कोणताही घेतला तरी चालेल. आता आपल्याला ज्या वाटीने हे दोन्ही जिन्नस घेतलं त्याच वाटीने अगोदर एक वाटी पाणी मिक्स करायचं आहे. साधारणतः जवळपास दोन ते अडीच कप पाणी लागेल, म्हणजे की दोन ते अडीच वाट्या पाणी लागेल. थोडं थोडं पाणी मिक्स करून आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. अगोदर मी एक वाटी पाणी मिक्स केलेलं आहे, आणखीन आपल्याला इथे पाणी लागू शकतं, पण थोडं थोडं पाणी वापरून हे बॅटर मिक्स केलं की गाठ्या पडण्याचे कमी चान्सेस असतात, किंवा गाठ्या पडत असतील तर असं मोडून मोडून आपण हे बॅटर तयार करू शकतो. आता पुन्हा ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे. जास्त पाणी एकदाच टाकू नका, नाहीतर अंदाजा कळणार नाही किती पाणी लागलेलं आहे. एकदम झटपट अशी रेसिपी दाखवत आहे. ह्या रेसिपीसाठी तुम्हाला ना इनो लागणार, ना दही लागणार, ना सोडा लागणार. एकदम परफेक्ट पद्धतीमध्ये कशी रेसिपी बनवायची नक्की हा व्हिडिओ तुम्ही पाहिला की तुम्हाला नाश्त्यासाठी काय बनवायचं सुचत नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि लहानच काय मोठ्यांनासुद्धा ही रेसिपी भरपूर आवडेल. तर मंडळी, गाठ्या मोडत मोडत मस्त असं मी पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ. जसं आपण नॉर्मल डोशासाठी बॅटर बनवतो किंवा इडलीसाठी बॅटर बनवतो ना, तसंच पीठ वापरायचं आहे. जास्त ह्याला पातळही करायचं नाही ना जास्त जाड करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मला जवळपास अडीच वाट्या पाणी लागलेलं आहे. हे पाहू शकता प्रमाण. अगोदर मी तुमच्यासमोर दोन वाट्या मिक्स केलं, नंतर एक अर्धी वाटी ह्याच्यामध्ये मिक्स केलं. तुम्हाला जास्तसुद्धा पाणी लागू शकतं किंवा अडीच वाट्या पाणी लागू शकतं, म्हणजे कपाप्रमाणे बघायला गेलं तर अडीच कप इतकं पाणी लागलेलं आहे. तुमच्या रव्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे ते पाणी किती शोषून घेणार. आणि असं बॅटर तयार करायचं आहे. तर मंडळी, आता आपल्याला हे बॅटर आंबवून घ्यायचं आहे. तर ते आंबवण्याची प्रक्रिया ही एकदम वेगळी आहे. आपण दरवेळी नॉर्मल पिठाला म्हणजे तांदळाच्या पिठाला जास्त वेळ आंबवून ठेवतो, तसं आंबवून ठेवायचं नाही. आपल्याला जवळपास झाकण लावून एका उबदार ठिकाणी म्हणजे किचनमध्ये ह्या भांड्याला ठेवायचं आहे किंवा तुमच्याकडे ओव्हन असेल फक्त ओव्हन गरम करा आणि ओव्हन बंद करून हे भांडं त्याच्यामध्ये ठेवा आणि भांड्याखाली मोठीशी प्लेट ठेवा. किंवा तुम्हाला साधा सरळ उपाय सांगतो, मोठ्याशा भांड्यामध्ये पाणी गरम करा, ते पण कोमट पाणी गरम करायचं आहे, जास्त कडकडीत गरम करायचं नाही. त्याच्यावरती हे भांडं ठेवायचं आहे, एक प्लेट ठेवायची, मग हे भांडं ठेवायचं आहे. जवळपास साडेतीन ते तीन तास भांडं हे ठेवलं तरी चालेल, पीठ चांगल्या प्रकारे आंबणार. चला तर मंडळी, मी याला किचनमध्ये गरम पाण्याच्या भांड्यावरच हे भांडं ठेवणार आहे. मी तुम्हाला तीन तासानंतर दाखवतो हे पीठ किती प्रमाणात आंबलेलं आहे.
आता या गहू पिठाच्या नाश्त्यासाठी म्हणजेच की ह्या आंबोळीसाठी आपल्याला मस्त अशी लाल चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये इथे मी दोन ते तीन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की एक चमचा उडदाची डाळ घ्यायची आहे, सोबतच एक चमचा चण्याची डाळ व सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. आता या सर्व जिन्नसांना काही वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. म्हणजेच की डाळ चांगल्या प्रकारे फ्राय व्हायला पाहिजे. डाळीला इतकंही फ्राय करू नका की ती करपून जायला पाहिजे, फक्त हलकासा रंग चेंज व्हायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. आणि गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. आता डाळीचा थोडासा रंग चेंज झालेला आहे, म्हणजेच की कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता ह्या वेळेस इथे आपण एक कांदा वापरायचा आहे. कांदा कसाही कापून घेतला तरी चालेल. आणि सोबतच रंग चांगला येण्यासाठी आणि तिखटपणासाठी इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे एक. आता कांद्याचा सुद्धा कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याला जास्त लाल होऊ देऊ नका. आता जवळपास एकाच मिनिटं परतून झालं आणि कांद्याचा फक्त कच्चेपणा गेला की यामध्ये आपल्याला एक टमाटर सुद्धा मिक्स करायचा आहे. आणि सोबतच टमाटर लवकरात लवकर शिजण्यासाठी वरतून आपल्याला अर्धा ते एक चमचा मीठ वापरायचं आहे किंवा चवीनुसार मीठ वापरलं तरी चालेल. आता चांगल्या प्रकारे सर्व जिन्नसांना आणि टमाटरला मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे. आता सर्व जिन्नस मस्तपैकी शिजलेले आहेत, म्हणजेच की योग्य प्रमाणामध्ये आपण परतवून घेतलेले आहेत. ह्याला जास्त आपण परतवून घेऊन ह्याला करपवून घ्यायचं नाही. हे मसाले जळाले की चटणीचा फ्लेवर चांगला येणार नाही. आता गॅस बंद करूया आणि ह्या मसाल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे.
हा मसाला पूर्णपणे थंड झाल्यावरच ह्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता आपण मीठ तर अगोदरच वापरलेलं आहे, तर इथे चटणीला रंग चांगला येण्यासाठी मी इथे अर्धा ते एक चमचा लाल काश्मीरी तिखट वापरत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आणि चटणीच्या बाइंडिंगसाठी इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट वापरत आहे. शिवाय ह्याची चवसुद्धा चांगली येणार. आता तुम्हाला चटणी कशी आवडते खायला त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. मी इथे जवळपास पाव वाटी पाणी वापरत आहे आणि ह्या चटणीला एकदम बारीक वाटून घेतो. चटणी वाटून झालं की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि तुम्ही या चटणीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर याला घट्टसुद्धा वाटून घेऊ शकता, म्हणजेच की थोडंसं पाणी वापरून ह्याला घट्ट वाटून घेऊ शकता.
आता या चटणीला खमंग तडका देऊ. तर इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायचा आहे, सोबतच थोडेसे कढीपत्ता आणि फ्लेवरसाठी पाव चमचा हिंग वापरायची आहे. आणि ह्याला ह्या पॅनमध्येच म्हणजेच की ह्या तडका पॅनमध्येच स्टर करायचा आहे. मस्त असा तडका तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही देऊ शकता, पण एकदम सोपा तडका दाखवला आहे. आणि ह्याला चांगल्या प्रकारे ह्या चटणीमध्ये मिक्स करायचं आहे. झाली की नाही झटपट चटणी. चला तर मंडळी, फटाफट चटणीसुद्धा तयार झालेली आहे. थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. तर मंडळी जवळपास साडेतीन ते चार तास झालेला आहे. झाकण काढूया. अरे वाह, पाहू शकता मंडळी, थोडंसं प्रमाण वाढलेलं आहे, म्हणजेच की जवळपास थोडंसं बाकी आहे भांड्याचा काटोकाट भरायला. आणि गव्हाचं पीठ जास्त प्रमाणात आंबत नाही, ह्याच्यामध्ये आपण रवा वापरल्यामुळे थोडंसं फुगलेलं आहे. रवा वापरलं नसतं तर हे पीठ चांगल्या प्रकारे आंबलं नसतं आणि तांदूळ आणि उडीद डाळीचं पीठ आंबलं तर ह्या भांड्याचा बाहेर पडलं असतं. आणि जवळपास साडेतीन तासामध्ये चांगल्या प्रकारे हे आंबलेलं आहे. आठ तास ठेवलं असतं तर हे भांडं काटोकाट भरलं असतं. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही एक दिवस आधी असं बॅटर तयार करून रात्रभर भिजत ठेवला तर अतिउत्तम, सकाळी फटाफट एक आंबोळी दोन मिनिटांमध्ये बनते. आणि तुमच्याकडे वेळ नसेल तर दुसरा ऑप्शन आहे इनो किंवा तुम्ही सोडा वापरू शकता आणि फक्त वीस मिनिटं या पिठाला भिजत ठेवू शकता. पाहू शकता, हे पहा, मस्त असं हलकं फुल झालेलं आहे पीठ आणि हवाही मस्त भरलेली आहे आंबल्यामुळे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे एका बाजूने एक दोन ते तीन मिनटं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, आणखीन चांगल्या प्रकारे हे पीठ हलकं फुल होणार. मंडळी आपण पाहू शकता, ह्याला जसं जसं मी फेटत आहे याला मस्त असा फेस सुटत आहे. गव्हाच्या पिठामध्ये रवा हा तुम्हाला मिक्स करावाच लागेल. रवा मिक्स न करता गव्हाचं पीठ आंबणारच नाही. तुम्हाला जवळपास एक वाटी गव्हाच्या पिठासाठी म्हणजे घरी कोणत्याही वाटीचं माप घेऊन त्याच वाटीने तुम्ही अर्धा वाटी कोणताही रवा वापरला तर तुम्ही असा झटपट बॅटर बनवू शकता. आणि हे बॅटर पूर्णपणे तयार झालेलं आहे, मस्त असं हलकं फुल झालेलं आहे. पाहू शकता याची कन्सिस्टन्सी परफेक्ट डोसा बॅटरसारखी झालेली आहे. चला तर फटाफट मी तुम्हाला आंबोळी बनवून दाखवतो.
तर मंडळी, ही आंबोळी बनवण्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅन वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर डोसा पॅन वापरला तरी चालेल किंवा बिड्याचा तवा वापरला तरी चालेल, पण तुम्हाला कोणतेही पॅन तवा अगोदर कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. कडकडीत गरम करून घेतलं की याला वरून फक्त दोन ते तीन थेंब तेल टाकून ह्याला थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, जास्त तेल वापरायचं नाही. आता पॅन तर चांगलं व्यवस्थित गरम झालेलं आहे, फक्त याच्यावरती एक पळी बॅटर सोडायचं आहे आणि हलक्या हाताने पसरवायचं आहे. नाही पसरवलं तरी चालेल. आता गॅस हाय टू लो करायचा आहे, म्हणजे मध्यम आचेवर केलं तरी चालेल. आणि जोपर्यंत याला वरतून छिद्र पडत नाही आणि वरतून चांगलं पीठ सुकत नाही तोपर्यंत आपण वाट पाहूया आणि झाकण लावायची काहीच गरज नाही.
तर मंडळी पाहू शकता जवळपास दीड ते दोन मिनिटापर्यंत वरतून पीठ सुकलेलं आहे. मस्त अशी छिद्र पडलेली आहेत. रवा वापरल्यामुळे जाळी पडायला चांगली मदत पडलेली आहे. मस्त जाळीदार आंबोळी झालेली आहे, पाहू शकता. आता याला उलटून नाही घेतलं तरी चालेल, नाहीतर किमान तीस ते चाळीस सेकंद तरी दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. झटपट अशी आंबोळी तुम्ही सुद्धा बनवू शकता. तुम्ही रात्री हे भिजत ठेवलं पीठ आणि सकाळी सकाळी तुम्ही झटपट डब्याला किंवा नाश्त्याला अशी मस्त पौष्टिक आंबोळी बनवून देऊ शकता. ना दही ना इनो ना सोडा, जबरदस्त अशी गहू पिठाची आंबोळी तयार झालेली आहे आणि दोन्ही बाजूने चांगल्या प्रकारे भाजली गेली आहे, पाहू शकता. आता ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरी आंबोळी सुद्धा बनवून दाखवतो. आता पॅनला तेल लावायची काहीच गरज नाही. आता ह्याच्यावर पुन्हा आपल्याला एक पळी बॅटर सोडायचा आहे आणि हलक्या हाताने थोडंसं पसरवून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटं याला असं सोडून देऊ वरतून जाळी येईपर्यंत. आणि अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाच्या मी संपूर्ण आंबोळ्या बनवून घेतो.
एक कप गहू पिठाने जवळपास चौदा ते पंधरा असे लहान साईजचे आंबोळ्या बनलेल्या आहेत आणि मोठ्या साईजचे आंबोळी बनवणार तर जवळपास दहा ते बारा आंबोळ्या सहज बनवता येणार आणि एकदम स्पॉन्जी आणि नरम झालेले आहेत. लहान मुलांच्या डब्याला असे लहान साईजचे आंबोळे बनवून द्या, नक्कीच त्यांना आवडतील. आणि पाहू शकता मस्त अशी जाळी सुटलेली आहे. एखाद्या तांदळाच्या पिठाचे आपण बन डोसे बनवतो ना, तशीच परफेक्ट जाळी सुटलेली आहे आणि एकदम स्पॉन्जी. हे पहा, जरासुद्धा भेगा नाही पडत आणि कापसासारखे एकदम नरम, तोंडात टाकताच विरघळणार अशी पौष्टिक आंबोळी दोन मिनिटात तुम्ही सुद्धा बनवू शकता. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली आणि ही चटणीची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.